नमस्कार, मी विश्वास उटगी. आजचा आपला जो विषय आहे तो पेण अर्बन कोऑपरेटिव्ह बँक ही पेणची एक अत्यंत महत्वाची कोऑपरेटिव्ह बँक आहे आणि रायगड जिल्ह्यात तर ते शाखा आहेतच, पण रायगडच्या बाहेर सुद्धा मुंबईमध्ये पण त्याच्या शाखा आहेत, ठाण्यामध्ये पण आहे शाखा आणि मला वाटतं एकूण एकवीस शाखांमध्ये त्यांचं कामकाज चालतं, पण मुख्यतः रायगडमध्ये. आता ही जी बँक आहे याच्या जवळजवळ पावणे दोन लाख ठेवीदार आहेत. त्यांना ही बँक बंद होऊन चक्क एक तप उलटलेलं आहे. म्हणजे दोन हजार बारा दोन फेब्रुवारी दोन हजार बाराला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने पेण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचं लायसन म्हणजे बँकिंग परवाना हा कॅन्सल केला, म्हणजे विड्रॉ केला. त्यानंतर ठेवीदारांना त्यापूर्वी जेव्हा एक प्रशासक होता, त्या प्रशासकाच्या अंमलाखाली तीन हजार पाच हजार रुपये काढण्याची परवानगी आरबीआयने दिली होती, पण त्याच्या व्यतिरिक्त असा कोणताही पैसा पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांना मिळालेला नाहीये. आणि आज परिस्थिती कशी गंभीर आहे बघा. ठेवीदारांची वय सत्तरच्या पुढे आहेत, म्हणजे साठ ते पंच्याऐंशी या वयोगटामध्ये हे जवळजवळ पावणे दहा पावणे दोन लाख लोक आहेत. अर्थात त्यातले बहुतांशी हे रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. कर्जत आहे, खोपोली आहे, पनवेल आहे, पेण आहे, मुंबईत पण आहेत. मी जेव्हा बघितलं, या ठेवीदारांचं विश्लेषण केलं, एकतर यांचा वयोगट हा सगळे सिनियर सिटीजन्स आहेत, नंबर एक. नंबर दोनची गोष्ट, यांच्या ज्या ठेवी आहेत या फार मोठ्या नाही आहेत, पण एक चित्र असं दिसतं की पाच लाखाहून जास्त ठेवी ज्यांच्या आहेत असे पंधराशे दहा एक हजार पाचशे दहा लोक आहेत. पाच लाखापेक्षा जास्त ठेवी, कोणाच्या दहा असतील, कोणाच्या पंधरा असतील, कोणाची एक कोटी असतील, कोणाचे पासष्ट लाख असतील वगैरे वगैरे. आता हे पंधराशे दहा लोक लोक हा एक गट आपण समजू आणि जवळजवळ एक लाख अठ्ठावन्न हजार पेक्षा जास्त लोक पाच लाखापेक्षा कमी त्यांच्या ठेवी आहेत, त्यांची व्हॅल्यू कोणाचे पंचवीस हजार असतील, कोणाचे दहा हजार असतील, कोणाचे एक लाख असतील, कोणाचे पण पाच लाखापर्यंतची त्यांची रक्कम आहे. हे मी वाटणी अशासाठी करतोय की एक बँकिंग चळवळीतला कार्यकर्ता, नेता अनेक वर्ष मी बघतोय, आपल्याला तर सर्वांना ठाऊक आहे की पाच लाखापर्यंतची रक्कम दोन हजार एकवीस नंतर ही केंद्र सरकारने D I C G C act म्हणजे Deposit Insurance Credit Guarantee Corporation Act nineteen sixty one याच्यामध्ये एक अमेंडमेंट आली. ही अमेंडमेंट मला वाटतं ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये आली. ही अमेंडमेंट आल्यानंतर नव्वद दिवसाच्या आत म्हणजे लिक्विडेशन पूर्ण होण्यापूर्वी किंवा लिक्विडेशन झाल्यानंतर लगोलग रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक नोटिफिकेशन काढणं ही पहिली गरज. दुसरी गरज, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असं सांगणं आवश्यक आहे नोटिफिकेशन काढून की आम्ही नव्वद दिवसामध्ये पाच लाखापर्यंतची रक्कम ठेवीदारांना परत करतो, असा त्या ऑगस्ट दोन हजार एकवीसच्या अमेंडमेंटचा अर्थ आहे. आता याचा अर्थ काय झाला की ज्या सहकारी बँका देशातल्या त्यातल्या सर्वात जास्त कुठे आहेत? महाराष्ट्रात आहेत. तर ज्या सहकारी बँका आजारी अवस्थेत आहेत म्हणजे जिथे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास अनुसार आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कायद्यान्वये त्यांना अधिकार जे आहेत सेक्शन पस्तीस अन्वये ते प्रशासक नेमू शकतात. ते प्रशासक का नेमतात? कारण बँक त्यांच्याकडे असलेले एकूण ठेवी आणि एकूण कर्ज वाटलेली आणि एकूण गुंतवणूक याच्यामध्ये वाटलेली कर्ज परत येत नाहीत म्हणजे ती नॉन परफॉर्मिंग असेट म्हणतात. गुंतवणूक परत येत नाहीत म्हणजे नॉन परफॉर्मिंग इन्व्हेस्टमेंट बनते. गुंतवणूक चुकीच्या पद्धतीने केली, कर्ज चुकीच्या पद्धतीने वाटली, त्या लोकांना अर्थातच शिक्षा होणं म्हणजे संचालक मंडळ बरखास्त होणं हे सगळं क्रमप्राप्त आहे. त्यामुळे संचालक मंडळाच्या अफरातफरीच्या फंक्शनिंगमुळे, कार्यपद्धतीमुळे एखादी सहकारी बँक बुडते असं महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा ज्या ठिकाणी सहकारी बँका आहेत त्या ठिकाणी जेव्हा त्या आजारी बनतात म्हणजे त्यात काय होतं, त्यांच्या ठेवींपेक्षा त्यांची कर्ज आणि गुंतवणूक ही नॉन परफॉर्मिंग बनते, म्हणजे थकीत आणि बुडीत बनते, तेव्हा त्यांचं भाग भांडवल हे वाईप आउट होतं, म्हणजे निगेटिव्ह किंवा नष्ट होतं. पेण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचं हे असंच आहे. खरं तर ही खूप जुनी बँक आहे, परंतु रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने या देशामध्ये ज्या पतपेढ्या होत्या शंभर शंभर वर्ष जुन्या, मग ती कॉस्मॉस बँक असेल, ती अनन्य को अन्योन्य कोऑपरेटिव्ह बँक असेल, ती तुमची शामराव विठ्ठल असेल, अशा अनेक, त्यात रुपी बँक असेल, पेण अर्बन सुद्धा, ह्या सगळ्या पतपेढ्या होत्या. पण याच्यातल्या काही मोठ्यांना banking licenses Reserve Bank of इंडियाने साधारणपणे एकोणीसशे ऐंशी नंतर द्यायला सुरुवात केली.
प्रत्येक राज्य सरकारचा सहकाराचा कायदा असतो. महाराष्ट्र सरकारची निर्मितीच मुळात एक मे एकोणीसशे साठला झाली, त्यामुळे सहकार कायद्याची निर्मिती सुद्धा एक मे एकोणीसशे साठ नंतर झालेली आहे. प्रत्येक राज्याचा एक सहकारी कायदा असतो, त्याचाही एक नियम असतात. तर बँकिंग क्षेत्र जिथे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं लायसन्स मिळालेलं आहे त्या अर्बन कोऑपरेटिव्ह बँकांना रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया नियमन करते आणि महाराष्ट्र सरकार किंवा त्या त्या राज्य सरकारमध्ये सहकार कायद्यान्वये त्या राज्य सरकारचं सुपरविजन असतं. म्हणजे सहकारी बँकांना एक सुपरविजन करणारं राज्य सरकार आणि रेग्युलेशन किंवा नियमन करणारं रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हे दोन महत्वाचे घटक आहेत. दोन हजार एकोणीस नंतर केंद्रामध्ये जे सरकार आलं त्या केंद्र सरकारने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे दोन्ही जबाबदाऱ्या दिल्या. म्हणजे राज्य सरकारची जबाबदारी जी सुपरविजन करण्याची आहे, म्हणजे सहकार खात्याचे अधिकार हे जवळजवळ मर्यादित झाले. अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचं सुपरविजन आणि रेग्युलेशन दोन्हीचे अधिकार शंभर टक्के हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला मिळाले. हे ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्येच मिळाले आणि ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची जी सबसिडरी म्हणजे उपकंपनी आहे त्याचं नाव deposit insurance credit guarantee corporation, जी एकोणीसशे एकसष्ट साली स्थापन झाली, ती बँकांच्या ठेवीदारांचे विमा हप्ते वसूल करते आणि बँक एखादी जेव्हा संकटात येते तेव्हा त्याला किती पैसे मिळाले पाहिजेत याच्याविषयी या कायद्यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे, क्लॉज सोळामध्ये, क्लॉज सतरामध्ये. आणि पंजाब आणि महाराष्ट्र बँक जेव्हा कोसळली त्यावेळेस ऑगस्ट एकवीस मध्ये जे अमेंडमेंट पास झालेली आहे D I C C act एकोणीसशे एकसष्ट मध्ये, त्या अमेंडमध्ये क्लॉज अठरा हा फक्त पंजाब आणि महाराष्ट्र बँकेकरता आलेला आहे. आणि त्या ठिकाणी पंजाब आणि महाराष्ट्र बँक ही एक अशक्त कोलमडलेली बँक ही केंद्र सरकार आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एका एनबीएफसी म्हणजे नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशनला टेक ओव्हर करायला परवानगी दिली आणि आता ती टेक ओव्हर होऊन दोन वर्ष होत आली आहेत. त्याही ठिकाणी जे टेक ओव्हर झालं एका कोऑपरेटिव्ह बँकेचं त्याची अवस्था खरं तर चांगली नाहीये आणि तिथेही पाच लाख रुपये जे ऑगस्ट एकवीस नंतर अन्य सहकारी बँकात मिळाले ते पीएमसी बँकेतले ठेवीदार जे युनिटी फायनान्स बँकेचे घटक झाले त्यांना दहा वर्षांत काढता येतील अशा तऱ्हेचा एक चमत्कारिक निर्णय क्लॉज नंबर अठरा मध्ये आहे. आता आपण पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांचं दुखणं काय आहे आणि ते दुखणं दूर कसं होईल याच्यावरती आपला विषय आपण केंद्रित करूया. मी डिपॉझिट इन्शुरन्स क्रेडिट गॅरंटी कॉर्पोरेशनचे सोळा क्लॉज, सतरा क्लॉज आणि अठरा क्लॉज याकरता सांगितलं की क्लॉज नंबर सोळा असं म्हणतो की एखाद्या वेळेस जेव्हा बँक बंद पडते तेव्हा क्लॉज सोळा म्हणतो ठेवीदारांचे सगळे पैसे परत केले पाहिजेत कायद्यान्वये. पण तरीही सतरा नावाचा एक क्लॉज आहे, म्हणजे सतरा पुढचा क्लॉज सतरा, त्याच्यामध्ये पूर्वी दहा हजार रुपये मिळत असत, काही काळानंतर वीस हजार मिळायला. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये ही हा आकडा म्हणजे बरोबर तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली बँक ऑफ कराड नावाची खाजगी बँक जेव्हा लिक्विडेशन मध्ये गेली तेव्हा एक लाख रुपयाची रक्कम ही कॉम्पेन्सेशन म्हणून आली, पण प्रत्यक्षामध्ये त्याची गरज भासली नाही, कारण बँक ऑफ इंडियाने बँक ऑफ कराड he take over केली. त्यानंतरच्या काळामध्ये अनेक छोट्या कॉपरेटिव्ह बँकांना मोठ्या कॉपरेटिव्ह बँकांनी टेक ओव्हर केलेला आहे. त्यामुळे एक लाखाचा फार मोठा गजबजा झाला नाही, गाजावाजा तर झालाच नाही, तो देण्याचा प्रश्न आला नाही, कारण टेक ओव्हरमध्ये विलिनीकरणामध्ये ठेवीदारांचे आणि कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटतात. प्रश्न निर्माण झाला तो मुख्यतः दोन हजार दहा नंतर, जिथे पेण अर्बन कोऑपरेटिव्ह बँक ही पहिल्यांदा दहा मध्ये ती अडचणीत आली, त्याच्या आधी पण ती अडचणीतच होती, पण बारा मध्ये त्याचं लायसन रद्द झालं आणि तिथल्या ठेवीदारांनी किंवा तिथल्या अनेक लोकांनी जे काही लिटिगेशन्स केले मुंबई हायकोर्टामध्ये, त्याचा जर अभ्यास केला तर असं चित्र दिसतं की लिक्विडेशन म्हणजे बँक लायसन विड्रॉ करणं आणि लिक्विडेटर येणं ही गोष्ट रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ठरवते. पण मुंबईच्या हायकोर्टाने त्याच्यावरती एका एक अर्ज त्यांच्या जेव्हा समोर जेव्हा आला न्यायाधीशांसमोर, तेव्हा त्याच्यावरती त्यांनी स्टे दिलेला आहे. नंबर एक ची गोष्ट म्हणजे reserve bank of India licence तर विड्रॉ केलं, म्हणजे पेण अर्बन बँक ही अजूनही आजतागायत दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा लिक्विडेशन खाली नाहीये, ती प्रशासकाच्या खाली आहे. पण reserve bank of India licence withdraw केलंय, पण तरीही बँकिंग ट्रान्झॅक्शन्स हे पेण अर्बन मध्ये होतच नाहीयेत. म्हटलं तर जिवंत आहे, म्हटलं तर मेली आहे, अशा अवस्थेत ती बँक आहे. प्रशासकाचं काम काय? मी जेव्हा त्या सगळ्या पेण अर्बनच्या ठेवीदारांना त्यांना बारा वर्षांत सुद्धा एक दमडा मिळत नाही आणि त्यांना त्यांच्या सर्व पैशावरती अधिकार आहे असं जेव्हा D I C C act nineteen sixty one clause सोळा सांगतो आणि तरीही एकही पैसा मिळत नाही. ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये पाच लाख मिळावे असा कायदा झाला, तरीही दोन हजार चोवीस मध्ये पेण अर्बन बँकेच्या लोकांना एक पैसा मिळालेला नाहीये. अडथळा कुठे आहे? अडथळा कोर्टामध्ये एकात एक तंगडी घातलेले असे काही केसेस आहेत. म्हणून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने लायसन विड्रॉ केलं पण लिक्विडेटर नाहीये. लिक्विडेटरला आणण्यापासून प्रवृत्त कोणी केलं तर एका पिटिशनमुळे केलं. पण महाराष्ट्र सरकारमध्ये चंद्रकांत दादा पाटील हे सहकार मंत्री असताना त्यांचंही पत्र आहे कोर्टामध्ये की ही बँक लिक्विडेट होता कामा नये. मग लिक्विडेट होता कामा नये असं म्हणत असताना आत्ता राज्य सरकारची भूमिका या बँकेत जो घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्याचे पैसे हे शिशिर धारकर आणि त्यांचे कुटुंबीय आणि संचालक मंडळातले अनेक लोक यांनी अनेक मार्गाने पैसा हा सायफन आउट केलेला आहे. कोणी जमिनी गुंतवले, कोणी आणखीन कुठे गुंतवले, कोणी रायगडमध्ये गुंतवले, कोणी भारतभर कुठेही गुंतवले, देशाबाहेरही गुंतवले. म्हणून स्कॅम स्कॅम जो आहे, घोटाळ्याचा घोटाळा जो आहे त्याचं स्वरूप ते ईडीच्या कक्षेत येतं, ते एम पी I डीच्या कक्षेत येतं, म्हणजे राज्य पोलिसांच्या कक्षात येतं. आणि अशा तऱ्हेने हे सगळे जण मुंबई हायकोर्टामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये अस्तित्वात आहेत. ईडी आहे, सीबीआय आहे, ईओडब्ल्यू आहे, स्टेट पोलीस आहे, सगळे जण, आरबीआय आहे, राज्य सरकार आहे, केंद्र सरकार आहे, फायनान्स मिनिस्ट्री आहे. पण प्रश्न सुटत नाही आणि पेण अर्बनच्या ठेवीदारांना काही मिळालेलं नाहीये. मी पहिल्यांदाच सांगितलं त्यांचा वयोगट, आता सगळेजण साठ ते पंच्याऐंशी या वयोगटातले आहेत. आता किती जण, कुणाला ऐकू येत नाही, कुणाला समजतच नाही काय चाललंय, मोबाईल हाताळता येत नाही, त्यांचे पैसे किती आहेत हे त्यांना माहित नसेल, त्यांचे नॉमिनेशन त्या बँकेमध्ये झालेत की नाही हे माहित नसेल त्यांना, त्यांना चालता येत नसेल, बोलता येत नसेल, घरी बेडवर असतील, अशा तऱ्हेची अवस्था हे कोणत्याही वृद्ध माणसाची, व्यक्ती, स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यांची असतेच. त्यामुळे एका दयनीय अवस्थेत बहुसंख्य लोक आहेत आणि जवळजवळ एक लाख अठ्ठावन्न हजार लोक ज्यांचे पैसे पाच लाखाच्या खाली आहेत, त्यांची पण अवस्था तीच आहे. पाच लाखाच्या वरती आणि पाच लाखाच्या खाली ही वाटणी सरकारने केलेली आहे, म्हणून चर्चेमध्ये तो विषय येतो. आता माझा मुद्दा असा, एक लाखाचा विषय कधीच संपलेला आहे, तो सरकारनेच संपवलेला आहे. सरकार आता म्हणतं की बँक बंद पडली, लिक्विडेटर आला तर आम्ही पाच लाख देऊ, पण पेण अर्बनमध्ये ते मिळालेले नाहीयेत. मग पाच लाखाच्या खाली कधीतरी काही मिळाले का? तर नाही. मग अशा अवस्थेमध्ये कोर्टामध्ये हा जो काय अनेक केसेसने एकमेकाच्या तंगडी तंगडी घालून ठेवीदारांचा गळा घोटलेला आहे, होय चक्क गळा घोटलेला आहे, त्याला जबाबदार जे कोणी असतील त्यांनी समजुतीने हा व्यवहार करायला पाहिजे. उदाहरणार्थ दोन हजार पंधरा मध्ये न्यायमूर्ती कानडे यांचं जे खंडपीठ होतं, त्यानंतर आता दोन हजार चोवीस आहे, एकही तारीख नाही. दोन हजार पंधरा नंतर एकही तारीख नाही. मग ईडी आणि सीबीआय यांनी आणि पोलिसांनी धारकर आणि मंडळी किंवा जो भ्रष्टाचार झालेला आहे ठेवीदारांच्या पैशातून, त्यातून ज्या जमिनी बेनामी विकत घेतल्या त्या वसूल होईपर्यंत ठेवीदारांना पैसे मिळणार नाहीत का?
मग जे घोटाळे राज्याच्या बाहेर पैसे नेऊन झालेत ते पैसे ईडी कडून वसूल होईपर्यंत, सीबीआय कडून वसूल होईपर्यंत ठेवीदारांना पैसे मिळणार नाहीत का? जी कर्ज थकीत आणि बुडीत आहेत असे सेक्शन एटी एट मध्ये ज्यांची रिकव्हरी करून सुद्धा आत्ता ऍडमिनिस्ट्रेटरकडे कोट्यवधी रुपये आलेले आहेत, पण ते ठेवीदारांना मिळतात का? म्हणजे लक्षात घ्या, जमिनीत गुंतवलेला भ्रष्टाचार, घोटाळ्यामध्ये गुंतलेला कोट्यवधीचा भ्रष्टाचार साधारणपणे सहाशे कोटीच्या पुढचा येतो. आणि नॉन परफॉर्मिंग असेट म्हणजे थकीत आणि बुडीत कर्ज, बुडीतच म्हणून आपण त्याला, हा प्रश्न चालू राहील. मग आपण काय करावं? नंबर एक, स्वतंत्रपणे एक अर्ज आपण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरला देणं आवश्यक आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरला प्रत्येक ठेवीदाराने एकत्र येऊन स्वतंत्रपणे सांगणं आवश्यक आहे की तुम्ही पाच लाख रुपये अन्य कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये दिलेले आहेत, ते आम्हाला का नाही देणार, आणि आमचे शंभर टक्के पैसे D I C C act प्रमाणे क्लॉज नंबर सोळा मध्ये देणार असं जेव्हा कायदा म्हणतो, मग या कायद्याचं काय झालं? म्हणजे पहिला कायदा आम्हाला शंभर टक्के पैसे मिळायला पाहिजेत ते क्लॉज सोळा मध्ये तुम्ही म्हणता, आणि क्लॉज सतरा मध्ये म्हणता नाही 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 फक्त पाच लाख मिळतील, आम्हाला ह्यातलं काहीच मिळालेलं नाहीये, मग हा तंटा तुम्ही कसा सोडवणार? त्यामुळे सर्व ठेवीदारांनी एकत्र येऊन एक मॅन्डेट द्यावा, एकत्र यावं, मीटिंग करावी, एकजुटीने एक पत्र ज्याला आपण ॲफिडेव्हिट म्हणू, तुमचं माझं ॲफिडेव्हिट, त्याला ॲफिडेव्हिटचं स्वरूप आलं पाहिजे, कायदेशीर स्वरूप आलं पाहिजे, ते रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरला दिलं पाहिजे, निर्मलाबाई सीतारामन यांना दिलं पाहिजे. आणि एक आठवडा वाट बघून आपल्याला हा अर्ज जो आपल्या हजारो जे कोणी जॉईन होतील ते, जे कोणी येतील ते, ज्या सर्वांना आपले सर्व पैसे पाहिजेत आणि ताबडतोब पाचशे पाच लाख पाहिजेत, सर्व पैसे मिळायला काही वेळ लागू शकतो, पण पाच लाख मात्र ताबडतोबच दिले पाहिजेत, किंबहुना नव्वद दिवसातच दिले पाहिजेत. ही आपली कायद्यान्वयी मागणी आहे. ती भारत सरकारच्या याच कायद्याच्या दो ऑगस्ट एकवीसच्या अमेंडमेंट प्रमाणे ते आपण करणार की नाही? आपण केलं ठेवीदार म्हणून तर निश्चितपणे आपल्याला आपले सगळे पैसे मिळणं याचा मार्ग खुला होईल. पण पहिल्यांदा ताबडतोब पाच लाख मिळणं आणि उर्वरित पैसे नंतर मिळणं, उर्वरित पैसे कुठून येतील?
घोटाळ्यातले पैसे जे रिकव्हर झालेले आहेत, जमिनी विकून किंवा काही करून डिस्पोजल करून त्याचे पैसे जे रिकव्हर होतील, किंवा ईडी आणि सीबीआयने जी रिकव्हरी केली ती, एकूण सर्व एजन्सींनी केलेली रिकव्हरी, याच्या ठेवीदारांच्या कष्टाचा पैसा गुंतलेला आहे, जो स्कॅम झाला म्हणून बँक बुडली आहे. ठेवीदारांनी बँक नाही बुडवली, ती बुडीत कर्ज खात्यांनी बुडवली आहे आणि धारकर मंडळींनी आणि संचालक मंडळातल्या अनेक गुन्हेगारांनी ही बँक बुडवलेली आहे. त्या सर्वांना शिक्षा होतील तेव्हा होतील, पण त्याची जी रिकव्हरी झाली आहे त्या रिकव्हरीतले पैसे हे ठेवीदारांचे आहेत. ते ठेवीदारांचे पैसे मला माहिती आहे की एक हजार पाचशे दहा पेक्षा लोक पाच लाखापेक्षा त्यांचे पैसे आहेत, ते सगळेच्या सगळे त्यांना मिळाले पाहिजेत. पण पाच लाख जर मिळाले तर किमान दीड लाख लोकांना पाच लाख मिळून जातील आणि पाच लाखच्या वरचे जे लोक आहेत त्यांना सुद्धा किमान पाच लाख मिळतील. अशा तऱ्हेचा एक मधला रस्ता मला सुचतोय. सर्वांचे हक्क पूर्णपणे सुरक्षित ठेवून आपल्याला एक affidavit R B I governor, finance minister, सहकार मंत्री केंद्रातले यांना करून झाल्यानंतर मुंबईच्या हायकोर्टामध्ये आपला एक विशेष रिट पिटिशन फाईल करणं मला असं वाटतं हे शहाणपणाचं होईल. आपली वय लक्षात घेता सत्तरीच्या पुढचे जास्त लोक आहेत, यांनी किती काळ वाट बघावी, त्यांच्या कुटुंबियांनी किती काळ वाट बघावी, का आपण मेल्यानंतर पैसे मिळणार, असे सगळे प्रश्न पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांमध्ये आहेत. मला आठवतं जेव्हा दोन हजार दहा अकरा मध्ये आंदोलनाचा प्रश्न आला तेव्हा मीच या लोकांना सांगितलं होतं. तेव्हा मी बँक कर्मचाऱ्यांचा नेता होतो, ऑल इंडिया बँक एम्प्लॉयीचा मी सेक्रेटरी होतो. मी त्यावेळेस मार्ग सांगितला, अरे आपण आंदोलन करूया. पेणचं दैवत म्हणजे गणपती, चला गणपती डोक्यावर घ्या आणि चला वर्षा बंगल्यावरती. हजारो लोक वर्षा बंगल्यावरती जाण्याला निघाले आणि तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला सरकारकडून निरोप आला की आम्ही तुमच्या प्रश्नाची नोंद घेत आहोत आणि ऍडमिनिस्ट्रेटरला एक विशेष अधिकार देतो. पण शेवटी काही झालं नाही. आता का झालं नाही, कसं झालं नाही याच्या तपशिलात आता आपण जायची गरज नाहीये. काळ खूप उलटलेला आहे, कायदा खूप किचकट आहे. पण आता कायद्यांमधल्या झालेल्या बदलामुळे आणि आपली जी कोर्टामध्ये केस पडलेली आहे त्या कोर्टातल्या केसमध्ये तंगडीत तंगडी बसलेली आहे. म्हणजे लिक्विडेशन म्हटलं तर झालं आहे, म्हटलं तर नाहीये. प्रशासक काम करतोय, लिक्विडेटर काम करत नाहीये आणि अनेक एजन्सीज हे स्कॅमवरती काम करतायत, रिकव्हरी होते आहे, पण अजून किती वर्ष चालेल माहित नाही. तोपर्यंत ठेवीदार जगतील का मरतील असा हा घनघोर प्रश्न आहे. दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस एक तप उलटून गेलं आणि एक तपानंतर सुद्धा आपल्या कष्टाचे मेहनतीचे पैसे एका पेण अर्बन नावाच्या बँकेत पडलेले आहेत, ते आपल्याला मिळण्याचा आपल्याला अधिकार आहे. होय, कायद्यान्वये अधिकार आहे. आणि हा कायद्यान्वये अधिकार चुकीच्या हाताळणीमुळे जर मिळत नसेल तर शहाणपणाचा मार्ग सर्व ठेवीदारांनी एकत्र येऊन मी सांगितलं त्याप्रमाणे एक अर्ज करावा, पण तो एकत्रित अर्ज आवश्यक आहे, त्याला ॲफिडेव्हिटचं स्वरूप असलं पाहिजे. म्हणून तालुक्या तालुक्याला किंवा महत्वाच्या ठिकाणी ठेवीदारांनी एकत्र यावं, व्हॉट्सअपमध्ये एकत्र यावं, त्यांनी आपल्या स्वतःची सही देऊन आपल्याला हे मंजूर आहे असं सांगावं आणि मग त्या निवेदनावरती सर्वांच्या सह्या घेऊन ते निवेदन हे कायदेशीर निवेदन असेल. मी जबाबदारी घ्यायला तयार आहे, पण लोकांनी एकत्र येणं आवश्यक आहे. मला कल्पना आहे लोकांना मोबाईल हाताळताना पण त्रास होतो, लोकांना घराबाहेर पडायला त्रास होतो, त्यांचं आजारपण आहे, त्यांचं वय आडवं येतं, पण त्यांचे पैसे आज पेण अर्बन बँकेमध्ये पडून आहेत. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे पावणे दोन लाख लोकांचे पैसे आहेत, पण मला माहिती आहे एक हजार पाचशे दहा लोकांचे पैसे हे पाच लाखाच्या वरती आहेत आणि त्यांना कदाचित त्यांचे पूर्ण पैसे मिळायला थोडा उशीर होईल, पण तो त्यांचा हक्क आहे. आणि त्याकरता सुप्रीम कोर्टात सुद्धा एक केस पेंडिंग आहे. होय, सीपी सीकेपी कोऑपरेटिव्ह बँकेच्या लोकांची एक केस पेंडिंग आहे. तो निर्णय त्यांना आणि तमाम बँकिंग उद्योगातल्या सर्वांना पाच लाखाहून जास्त पैसे मिळवून देईल याची मला खात्री आहे. पण लोकांनी पुढे यायला पाहिजे, पेण अर्बन मधल्या लोकांनी, आणि एक लाख अठ्ठावन्न हजार लोकांना ताबडतोब पाच लाख मिळतील आणि एक हजार पाचशे दहा लोकांपैकी सुद्धा ज्यांचे पाच लाखापेक्षा जास्त आहेत त्यांना तर नक्कीच पाच लाख मिळतील. त्यामुळे आत्ता पहिला टप्पा ताबडतोबीने एकत्र येणं, एक ॲफिडेव्हिट तयार करणं, सर्व महत्वाच्या लोकांना पाठवणं, एक रिट अर्ज करणं, तो मुंबई हायकोर्टात पाठवणं आणि आपल्याला ठामपणे येत्या नव्वद दिवसामध्ये आपले पाच लाख मिळालेच पाहिजेत. या दृष्टीने आपली बंद कवाडं उघडा. आपल्या डोळ्यापुढे अंधार असेल तर एक पाच लाख मिळण्याचा एक रस्ता खुला झालेला आहे. पाच लाख हा पहिला टप्पा आहे. आपलं मुख्य उद्दिष्ट आपले सगळे पैसे मिळाले पाहिजेत. मग ते सहा लाख असतील किंवा एक कोटी असतील किंवा दोन कोटी असतील, तुमचे पैसे, हक्काचे पैसे तुम्हाला नाही मिळणार तर कुणाला मिळणार? पण त्याकरता एका नवीन आंदोलनाची गरज आहे. हे आंदोलन संस्थांविरोधात आहे. त्या ठिकाणी बसलेला ऍडमिनिस्ट्रेटर याच्याकडे कोणतेही अधिकार नाही आहेत. अधिकार आहेत ते Reserve Bank of India, Union of India, अधिकार आहेत ते D I C C या संस्थेकडे. आणि म्हणून रिट पिटिशन, एक नवीन रिट पिटिशन, जुनं नव्हे नवीन रिट पिटिशन हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि अर्थमंत्री यांना पाठवून झाल्यानंतर आपल्याला रिट पिटिशन करावं लागेल. त्याकरता उद्यापासून हा व्हिडिओ आपापल्या संबंधित लोकांमध्ये लाईक करा, सर्क्युलेट करा आणि माझा फोन नंबर नोट डाऊन करा. माझा फोन नंबर आहे nine eight two zero one four seven eight nine seven. मी पुन्हा सांगतो, माझा फोन नंबर आहे nine eight two zero one four seven eight nine seven. माझं नाव आहे विश्वास उटगी. बँकिंग क्षेत्रामध्ये चाळीस वर्षाहून अधिक काम केलेलं आहे. पेण अर्बनच्या आंदोलनाची सुरुवात मी केली होती. माझे अनेक साथी आज पंच्याहत्तर किंवा ऐंशीच्या पुढे गेले असतील, त्यांच्यातला सर्वात यंगेस्ट मी आहे. पण मला जेव्हा आता लक्षात येतंय की पेण अर्बनच्या लोकांना काहीच मिळालेलं नाहीये, त्यामुळे किमान पहिल्या टप्प्यामध्ये ताबडतोबीने नव्वद दिवसात पाच लाख मिळवून देणं आणि त्याचबरोबर शंभर टक्के पैशावरती त्यांचा हक्क अबाधित ठेवून तो कसा कायदेशीर मिळेल याची तजवीज कोर्टामार्फत करणं, याकरता हे एक आंदोलन आहे आणि हे आंदोलन यशस्वी होणारच. याकरता मी माझा फोन नंबर दिलाय. लोकांनी हा व्हिडिओ नीटपणे सर्क्युलेट करावा. हा प्रबोधनाचा व्हिडिओ आहे, हा तुमचे पैसे परत मिळवून देणार व्हिडिओ आहे. तुमच्या हक्काचे पैसे, कष्टाचे पैसे वाया जाता कामा नये आणि म्हणून ते तुम्हालाच मिळाले पाहिजेत. याकरता तुम्ही सक्रिय राहा, संपर्कात राहा. आणि मी सांगितलेले दोन टप्पे, पहिल्यांदा एक निवेदन तयार करण्याकरता एकाच ठिकाणी येणं किंवा त्याचा एक डॉक्युमेंटेशन करणं आणि मग रिट पिटिशन करणं. त्या रिट पिटिशनला तुमच्या संमतीची गरज आहे. हे का लोकशाही पद्धतीने आपण लोकांचे पैसे लोकांना संघटित करून त्यांच्या हक्काचे पैसे मिळवून देतोय, हा माझा एक आग्रह आहे. मी बँक कर्मचाऱ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा नेता होतो, पण बँका या ठेवीदारांच्या जीवावरती चालतात. ठेवीदार मरून चालणार नाही. ठेवीदार जगला तर बँका जगतील. दुर्दैवाने आत्ता ठेवीदारांना मारण्याचे मोठे कट होत आहेत आणि म्हणून ठेवीदारांच्या बाजूने उभं राहिलंच पाहिजे. हा प्रश्न केवळ पेण अर्बनचा नसून हा प्रश्न या देशातल्या तमाम बँक ठेवीदारांचा आहे. पण मी आता सुरुवात या ठिकाणी करतोय ती पेण अर्बनच्या लोकांना काहीच मिळालेलं नाहीये, अन्य बँकांना किमान पाच लाख मिळाले आहेत. म्हणून पेण अर्बनमध्ये जर आपल्याला निराशा आली असेल, ती निराशा घालवण्याकरता आणि पुढच्या नव्वद दिवसात तुम्हाला तुमचे सगळे पैसे परत मिळवून देणं, पहिला टप्पा पाच लाखाचा हा पूर्ण करण्याकरता कृपया हा व्हिडिओ शांतपणे, नीटपणे ऐका आणि त्याच्यावरती कारवाई करण्याकरता एकजुटीने पुढे या. एकजूट तुम्हाला नव्वद दिवसात तुमचे सगळे पैसे नाही तर पहिल्या टप्प्यात पाच लाख मिळवून देईल. मी इथेच थांबतो. शेवटी तुमच्या एकजुटीतून तुमचा विजय होईल याकरता मी सुयश चिंतितो. मी तुमच्याबरोबर नेहमीच काम करेन. धन्यवाद. माझा फोन नंबर मी तुम्हाला दिलेला आहे, संपर्कात राहा आणि यश मिळेपर्यंत हम लढेंगे हम जीतेंगे हीच आपली घोषणा असेल. धन्यवाद.